नमस्ते करा सगळ्यांनी. नमस्ते. सगळ्यांनी हात जोडा. पृथ्वी हात जोड. नमस्ते. जानू हात जोडा. जानू नमस्ते कर. छान आहे ना तू? नमस्ते करा. व्हेरी गुड, छान. आज वार कोणता आहे?
सोमवार.
सोमवार. तारीख अठरा आठ दोन हजार पंचवीस.
सोमवार.
विषय कोणता आहे? भाषा.
पाच.
हा, त्याच्यामध्ये काय करणार आहेत आपण? चित्र वाचन करायला शिकणार आहेत. काय करणार आहेत आपण? हा, चित्राचं आपल्याला वाचन करायला शिकायचंय. चित्राचं वाचन करायला शिकायचं म्हणजे काय करायचंय आपल्याला?
वा.
हा, मी एक तुम्हाला काय करणार आहे, एक असं चित्र दाखवणार आहे.
वा.
हा, त्या चित्रामध्ये तुम्ही काय काय आहे ते मला सगळं सांगायचंय. मी विचारणार आहे तुम्हाला. हा, मी तुम्हाला आता पहिल्यांदा काय करणार आहे, एक चित्र दाखवणार आहे. हम्म? हे बघा, हे चित्र. हा, ह्या चित्रावरून मी तुम्हाला काय करणार आहे, हे चित्र कशाचं आहे हे पण तुम्ही सांगायचंय मला, आणि या चित्रात तुम्हाला काय काय दिसत आहे हे पण तुम्ही काय करायचंय मला सांगायचंय. मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे या चित्रावरून. हा, तर तुम्ही काय करायचंय, या चित्रातली सगळं आधी तुम्ही लक्षात घ्यायचंय की हे चित्र कशाचं आहे, या चित्रामध्ये काय काय दिसत आहे. हा, त्यानंतर मग मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं एक एक करून मी प्रत्येकाला विचारणार आहे. हा, प्रत्येकाने ती मला उत्तरं ह्या चित्रातली सांगायची आहेत. हा, ठीक आहे, सगळे तयार आहेत? हा, ठीक आहे, चला. हा, ओंकार सांग, हे चित्र कशाचं रे? कशाचं चित्र आहे हे?
शिवाय.
हा
चौका.
हा, झोका कुठे असतो मग सांग बरं मला.
झाडाखाली.
कुठं?
वर.
हा, झोका कुठं बांधलेला आहे? हा कुठं दिसतोय तुला झोका? चित्र कशाचं वाटत आहे तुला?
हिया हिया.
हा, हे चित्र कशाचं आहे? बागेचं आहे.
बगचे.
हा, आहे का बाग?
हा. हा.
बागेत गेला होता तुम्ही? कोण कोण गेलं होतं बागेत?
मी मी.
जाता ना तुम्ही बागेत?
हो.
हा, मग असं असतंय ना बागेमध्ये? हा, काय काय असतंय बागेमध्ये? झोका असतंय. हा, मुलं खेळत असतात तिथे. हा, कोण चित्र काढतं तिथं, कोण वा वाचन करतं बागेत बसून, है की नाही? हा, बरोबर आहे. हा, मग आता काय करायचंय तुम्हाला सांगायचंय. आता चित्र तर आपल्याला समजलंय कशाचं आहे, बागेचं. कशाचं चित्र आहे? बागेचं.
जानू कशाचं चित्र आहे हे? बागेचं आहे का बाग? जाते तू जानू बागेत जाती? हा, कशाचं चित्र आहे पृथ्वी? बागेचं. कशाचं चित्र आहे? बागेचं. जुनेद, कशाचं चित्र आहे हे? बागेचं. जातो ना तू बागेत? हा, काय काय करता रे बागेत जाऊन तुम्ही? काय काय करता मला सांगा बरं. बागेत जाऊन तुम्ही काय काय करता सांगा. बागेत जाता ना, मग काय काय करता बागेत? हाताची घडी घालून नीट बसा. काय काय करता बागेमध्ये? काय काय करता बागेत जाऊन? झोका खेळता, खेळता का नाही?
हो, होते.
हा, बॉल बॉल खेळता की नाही? हा, बॉल खेळता. हा, अजून काय काय करता? घस घसरगुंडी खेळता.
चलत होते.
अजून काय करता रे? काय करतो पृथ्वी? जातो का नाही तू बागेत? जातो ना? हा, मग बघा आता ह्या बागेमध्ये हा आता मुलं काय काय करत आहे ते सांगायचंय मला. हा, झोका खेळणारी मुलं दाखवा मला. शाबास. पुस्तक वाचणारी मुलं दाखवा. शाबास. बॉल खेळणारी मुलं दाखवा. छान. चित्र काढणारी मुलं, छान. बघा आता एक मुलगा दुर्बीण मधून बघत आहे. कुठे तो मुलगा? झाडावर बसलेला आहे, बघा बरं. व्हेरी गुड, छान. चित्रामध्ये घर दिसतंय का? व्हेरी गुड. हा, चित्रामध्ये ढग दिसते का तुम्हाला? ढग, व्हेरी गुड, छान. चित्रामधलं झाड दाखवा मला, झाड. शाबास, टाळ्या वाजवा रे. कार्तिक, हा झोका खेळणारा मुलगा, छान. पुस्तक कोण वाचत आहे दाखव बरं मला. पुस्तक कोण वाचतंय? कार्तिक, पुस्तक वाचणारा मुलगा दाखव मला. शाबास. बॉल खेळणारा मुलगा मुलं दाखव मला. छान. चित्र रंगवणारे दाखव मला. चित्र रंगवणार कोण आहे? छान. घर कुठे रे घर? घर छान. ढग दिसतंय का ढग? Very good. झाड दाखव बरं मला, झाड. छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे. टाळ्या. झोका, झोका तू बसली होती ना झोक्यावर? हा, मांडी घालून ये पुढे. ये इथे, इथे ये, इथे ये बस बाळा, इथे ये, इथे ये, इथे ये, चल लवकर. थांब रे, झोका दाखव मला, झोका, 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 इथे झोका आहे. Very good. हा, बॉल कोण खेळते का? बॉल, बॉल दाखव बरं मला. बॉल कुठे?
आर्टिक.
बॉल कुठे? इथे बस. बॉल कुठे? बॉल हे बघ इथे, इथं. हा, छान. पुस्तक कोण वाचते का? पुस्तक वाचते का कोण? बघ बरं चित्रात.
चित्रात दाखव बरं मला, पुस्तक कोण वाचतंय? बघ ना चित्रात बघ, पुस्तक कोण वाचतंय का? हे बघ इथे इथे इथे. छान. घर कुठे गे घर? चित्रातलं घर दाखव. चित्रा चित्रामध्ये घर कुठे दिसतंय? खाली बस कार्तिक. चित्रामधलं घर दाखव. हा बसला बसला. हा घर दाखव, घर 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 दाखव ना आता. घर घर कुठे? घर घर दिसतंय का बघ बरं. घर कुठे दिसतंय तुला घर? हे बघ इथे घर घर. हम्म? चित्र कोण रंगवतंय का दाखव बरं. तू चित्र रंगवती ना घरी, मग दाखव इथं कोण रंगवतंय चित्रामध्ये, दाखव बरं कोण रंगवतंय चित्र. हे बघ, बघ. हे छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे तिला. चित्रामध्ये झोका कोण खेळते? झोका. छान. बॉल कोण खेळते? बॉल. Very good. चित्र रंगवणारा मुलगा दाखव. चित्र कोण रंगवत आहे? हा चित्र रंगवणार, व्हेरी गुड. पुस्तक कोण वाचतंय रे? पुस्तक कोण वाचतंय दाखव बरं. पुस्तक वाचणारा मुलगा कुठे बघ बरं. अरे तू छान शांत बस. हा छान, व्हेरी गुड. घर दाखव बरं, चित्रातलं घर दाखव. घर घर कुठे? छान. झाड कुठे? झाड. Very good. टाळ्या वाजवा बरं त्याला. पुस्तक कोण वाचतंय रे? पुस्तक पृथ्वीराज, पुस्तक वाचणारा मुलगा दाखव चित्रात मला. पुस्तक वाचणारा, पुस्तक कुठे दिसते तुला? पुस्तक. Very good. झोका कोण खेळते दाखव बरं मला. Very good. हा चेंडू कोण खेळते? बॉल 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 कोण खेळते? बॉल खेळणारी मुलं. Very good. चित्र रंगवणारी दाखव आता मला. चित्र कोण रंगवतंय? चित्र तो रंगवतोय का चित्र? हा व्हेरी गुड. हा घर दाखव, घर घर. छान. झाड कुठे रे? झाड झाड दाखव, झाड मला, झाड. व्हेरी गुड. छान. टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. कोण खेळते? कौन खेल रहा है? दिखा तो, दिखाओ, इसमें दिखाओ, दिखाओ तो, तू दिखा ना सामने. हाँ कौन खेलता है? कौन खेलता है? झूला कौन झूल रहा है? कौन झूलता है? दिखाओ तो. Very good. हाँ पढ़ाई कौन कर रहा है? पढ़ाई पढ़ाई कौन करता है? दिखाओ. पढ़ाई कौन कर रहा है? दिखाओ तो. ये है तो. हाँ बॉल कौन खेल रहा है? दिखाओ. बॉल बॉल इधर देखो, इधर, इसमें देखो, इसमें देखो. जुनैद इसमें देखो. बॉल कौन खेल रहा है? दिखाओ. कौन खेलता है? दिखाओ तो. हाँ दिखाओ, हाथ रखो उस पर. अरे तू शांत बसना. हाथ, हाँ रखो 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 तो दिखाओ. हाँ वेरी गुड. हाँ घर घर किधर है? घर घर दिखाओ तो, दिखाओ किधर दिख रहा है घर? दिखाओ तो. यहाँ है, देखो है तो घर. हाँ झाड़ किधर है? झाड़ झाड़, पेड़ किधर है? पेड़ किधर दिखता है? पेड़ दिखाओ तो, दिखाओ. पेड़ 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 किधर है? पेड़ पेड़ किधर है? ये पेड़ है, है तो. हाँ वेरी गुड.